आपणा सर्वांचं माझ्या युट्यूब प्लॅटफॉर्मवरती सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
तर आज आपण कडलास गावामध्ये आलोय, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तर या भागातील एक प्रगतशील शेतकरी आहेत, त्यांच्या खरबूज प्लॉटवरती आलोय आणि बऱ्याच वर्षापासून शेतीमध्ये ते वेगवेगळ्या पिकांचा ते प्रयोग करत असतात आणि आज त्यांनी गेल्या बऱ्याच वर्षापासून खरबूज या पिकाची लागवड करतात आणि खरबूज या पिकाचे बरेचसे प्रयोग ते आपल्या पिकामध्ये करत असतात. तर एकंदरीत आज आपण त्यांच्याशीच बातचीत करणार आहेत. अगदी सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत खरबूज पिकाची लागवड कधी केली, कोणकोणत्या किडींचा आणि रोगांचा प्रादुर्भाव होत असतो, त्याचबरोबर ते किडींचं रोगांचं नियंत्रण करायचं असेल तर कोणकोणत्या गोष्टी ते अवलंबतात, त्याचबरोबर फळाची साईज असेल किंवा फळाला शायनिंग येण्यासाठी असेल किंवा अशा विविध गोष्टींची ते चर्चा करत असतात. तर एकंदरीत आपल्याला सरांशी सुरुवातीला ओळख वगैरे असेल ती जाणून घ्यायचं आणि त्याच्यानंतर सर्व गोष्टी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. गायकवाड साहेब नमस्ते.
नमस्कार.
तर सुरुवातीला आपली ओळख सांगा आणि खरबूज या पिकाची साधारण लागवड कधी केली आहे, कोणती व्हरायटी लागवड केली आहे ते सांगा.
पराठी बॉबी.
हम्म.
सुरुवातीपासून बॉबी दोन दोन डिसेंबर दोन डिसेंबर दोन डिसेंबरची लागवड आहे.
हम्म. बर, दोन डिसेंबरची लागवड आहे. बर.
जवळजवळ सहा सात हजार काडीचा प्लॉट आहे आपला.
अच्छा, ही सात हजार काडीचा आपला प्लॉट आहे.
सात हजार. आणि हा छोटा जे आहे साडेचार हजार काडीचा.
हम्म.
हा हा एक आठ डिसेंबरचे, एक दोन डिसेंबरचे, एक आठ डिसेंबरचे.
अच्छा, म्हणजे आठ डिसेंबरला आपली लागवड आहे. हम्म. अच्छा,
तर दोन डिसेंबरचा आपण काल माल घालवलेला आहे.
बर. किती घालवला काल माल?
एक टन. सुरुवातीचा पहिला तोडा.
एक टन माल घालवला. बर, कुठं घालवला?
आता दिल्ली. हम्म.
दिल्लीला घालवला. काय दर भेटला?
आता दर आता उद्या आपल्याला मार्केट करणार.
अच्छा.
हा, तरी बी तिच्या खाली विकत नाही.
हम्म, हम्म. हम्म, म्हणजे बॉबीमधली व्हरायटी आहे.
बाबीमधली व्हरायटी.
आता तसं बघायला गेलं बऱ्याच वेळा आपली जी खरबूज पीक असते, आता शक्यतो मार्केटचा अंदाज घेऊन शेतकरी लागवड करत असतात. मग साधारण कोणत्या महिन्यामध्ये आपण जर लागवड केली आणि साधारण आपल्याला त्या महिन्यामध्ये दर चांगला भेटेल?
आपणाला कसं आहे, लागवड ही जी डिसेंबरमध्येच करावं लागेल, तरच तरच तुम्हाला रेट मिळेल.
अच्छा, डिसेंबरमध्ये. हम्म, हम्म. आता डिसेंबरमधली लागवड केली तर साधारण फेब्रुवारीच्या सुरुवातीला आपला माल मार्केटला आहे.
माल मार्केटला आहे,
बर, म्हणजे मार्केट चांगलं भेटेल आपल्याला.
चांगलं भेटणार.
हम्म. आता तसं बघायला गेलं बरं का गायकवाड साहेब, आपल्याला खरबुजा पिकामध्ये असं मी बघितलं, आता बऱ्याचशा शेतकरी बांधवांच्या खरबूजला प्लॉटला व्हिजिट देतो, पण किडीमध्ये असेल किंवा रोगामध्ये असेल, अशा वेगवेगळ्या किडींचा आणि रोगांचा प्रादुर्भाव होत असतो.
हम्म.
मग बरेचसे शेतकरी याचा स्प्रे घेतात, त्याचा स्प्रे घेतात. तसं पाहायला गेलं आपला प्लॉट एकदम चांगला आहे, फ्रेश प्लॉट आहे. आपल्या सुद्धा प्लॉटवरती अशी कुठल्या किडीचा असेल, रोगाचा असेल प्रादुर्भाव होत असेल, तर मग अशी कुठली कीड आहे की असा प्रादुर्भाव होतो त्याच्यासाठी तुम्ही हे करता, आणि रोग आहेत की त्याच्यासाठी तुम्ही ते वापरता?
कीड ह्याला जास्ती नाही, फक्त नागाळी.
हम्म. हम्म.
नागाळासाठी बी स्प्रे आहेत.
अच्छा.
नागाळी कवा जी आता होती आपणाला, आपण जेव्हा प्लॉट झाकतो दहा दिवसानं, कोण पंधरा दिवसानं झाकतं, आपण पंधरा दिवसानं झाकतोय.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. बर.
पंधरा दिवसानं झाकल्यानंतर स्प्रे मारून झाकतोय.
हम्म. बर.
झाकल्यानंतर वरनही स्प्रे आहेत त्याला, एक दोन तीन स्प्रे पडतात काढूस तर परत एक पंधरा दिवसात.
हम्म. बर. हम्म, हम्म.
मग आपण जो ज्या टायमाला आपण क्रॉप पेपर काढतो मग पुढं काढायला चालू केलं का मागं फवारणी करायची, तर ना नाग अळीचा प्रादुर्भाव येणार नाही, येणार क्लिअर राहणार.
हम्म, हम्म. अच्छा, म्हणजे प्रादुर्भाव सुरुवातीला येणार नाही. हम्म. हम्म.
मग ते झालं, आपण झालं विषय झाला.
हम्म.
मग मग हाय अशी लिक्विड ही आपलं झिरो वीस साठ ही मालासाठी कळीसाठी सेटिंगसाठी झिरो वीस ही मेन आहे.
सुरुवातीला चालूच ठेवायचं. अच्छा, म्हणजे सुरुवातीला झिरो वीस साठ असेल ते सुरुवातीला चालूच आहे, म्हणजे कळी निघेपर्यंत.
झिरो वीस साठ हा मेन चालूच पाहिजे कळी निघेपर्यंत. कळी निघ
आणि एकदा का कळी निघाली,
मधमाशी पाहिजे पाहिजेलच.
मधमाशी वावरात पाहिजे. आणि जर मधमाशी नसेल वावरात तर तिला जर आपल्याला वावरात आणायचं असेल तर मग काय करावं लागेल?
मग त्याला पहाटे पाच वाजता यायचं, गुळ शिजवायचा सकाळ सकाळ पारी इलची टाकून.
हा. हम्म.
मग यायचं टाइम दहा अकरा वाजता वासानं माशी येऊन चार दोन फिरून जाते.
हम्म. मग आता ती फॉर्म्युला कसा बनवायचा? गूळ शिजवायचा, पाण्यात टाकायचा?
गुळ आपल्या चूल करायची अशी दोन <laughs> मांडायचं, त्याच्यावर ठेवायचं, तर आपलं वास येतोय, वासाला माशी येते त्या.
हं, हं, हं. बर.
आणि जर तसंच काही नसेल तर आजूबाजूला मावाळ हुडकायचं आणि आपल्या प्लॉटमध्ये आणून ठेवायचं त्याला संध्याकाळचं काढून.
हं, हं, हं. म्हणजे माश्या राहतील वावरात व्यवस्थित.
हा राहतील आपल्या अशी आहे मोठं लाट मावाळ आहे आता सध्या.
हं. अच्छा, म्हणजे बऱ्याचशे हं,
हा क्रेटमध्ये आणून ठेवायचं आणि स्प्रे मारतोय त्या टायमाला आपण त्याला साईडला नेऊन ठेवायचं.
हं. फक्त साईडला नेऊन ठेवायचं, आणून ठेवायचं.
हा परत आहे असं आणून ठेवायचं प्लेट.
आता बरेचसे शेतकरी बांधव पेटी वगैरे असतात, तर पेटी वगैरे सुद्धा आणून ठेवलं तर बऱ्यापैकी आपल्याला त्या शेतकरी बांधवांना रिझल्ट दिसून येतो.
रिझल्ट मिळतोय,
आणि जेवढी मधमाशी वावरात असेल तेवढं सेटिंग वाढणार आहे, फळाची क्वालिटी चांगली वाढणार आहे.
सेटिंग वाढणार, क्वालिटी राहणार. होय,
आता हे जे तुमच्या हातातलं फळ आहे ते फळाला शायनिंग असेल किंवा फळाची साईज सुद्धा चांगली वाढणार आहे.
शायनिंग
आणि जेवढी मधमाशी असेल तेवढा फायदा आहे.
हो फायदा आहे.
आता त्याचबरोबर बघायला गेलं हम्म.
आणि ह्याचा मधमाशी फिरली तर लांबतं कॅप्सूल सारखं सेटिंग होणार.
बरोबर.
मधमाशी जर नाही फिरणार तर तुमचा आकोड होणार आणि ती जळणार, पिवळं होऊन पडणार.
हं, हं. पिवळं होऊन गळून जाणार आणि फळा बरोबर.
हम्म, म्हणजे नरमादीसारखं काम. हा
आता बघायला गेलं मग आपण जे कीटकनाशक बुरशीनाशक मारत असतो आणि त्याच्यामुळे सुद्धा मधमाशीचा वावर कमी राहत असतो. फक्त त्या स्टेजमध्ये शक्यतो फवारणी आहे ते सॉफ्ट फवारणी घ्या.
सॉफ्ट फवारणी घ्यायची. आणि फवारणी घेताना कशी घ्यायची, आपली चारच्या पुढे घ्यायची फवारणी, चारच्या पुढं सहाच्या आत, सहा वाजे दिवस मावळा यात फवारणी झाली पाहिजे.
हं, हं. चारच्या पुढे घ्यायचे. अच्छा. बरोबर.
का तर दैवार पडतं, प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळे माश्या कशा दिवस मावळायला लागला कमी येते.
हा. हं, हं. हं, हं.
उद्या तिला यायला टेन्शन नाही, येते अजून जाते फुलावर फिरून.
बरं. हं. तर हे एकंदरीत आपलं किडीचं किंवा मधमाशी संदर्भात झालं. आता रोगाचा सुद्धा प्रादुर्भाव होत असतो. असे बरेचसे वेलवर्गीय जे पिकं असतात, खरबूज असेल, कलिंगड असेल किंवा आपला खरबूजमध्ये बॉबी व्हरायटी आहे, तर असा कुठला रोग आहे त्याचा प्रादुर्भाव होतो आणि त्यासाठी तुम्ही काय करता?
रोग दावण्या, दावण्या एक आहे.
हं. हं.
आणि ज्यादा करून जी येल पिवळा होतो त्या भुरी, भुरी बी ती भुरी कवा येते, जेव्हा आपल्या वेलाच्या खाली मुळीला कॉईल होती, कॉईल गोल होतं ती, तेव्हा वेल पडतो, बुरीचा प्रादुर्भाव.
हं. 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 अच्छा. हं, हं. हं. बुरीचा प्रादुर्भाव होता. हं.
तर त्यासाठी कोणी वेलम सोडतं, आम्ही सॉइल चार्जरच वापरतो सुरुवातीपासून.
हं. हं. अच्छा, सॉइल चार्जर मुळीसाठी.
हा मुळीसाठी काही प्रॉब्लेम येत नाही सॉइल चार्जरचा.
हं. बर. हं, हं.
एक नंबर. महिने प्लॉट जास्त दोनदा सोडायचं, उघडलं का आपण क्रॉप पेपर उघडलं का सोडायचं त्याला चालू, म्हणजे एक दोन लिटर सोडायचंच.
हं. सॉइल चार्जर चालूच राहाय ठेवायचं आपलं. हं.
आता आपल्या एवढ्या किती बारा हजार काडीला दोन लिटर सोडले.
हं. बर. मग आता त्याचं काम काय राहतंय?
मुळी साफ करणे, मुळी चालू राहणे वाढवणे, हा मुळी आपट्यात चालू राहणे, खाद्य त्याला वाढवणे.
मुळी चालू राहणे, मुळीचं अपटेक चांगलं राहणे. बर. हं, हं.
आता वरून वगैरे काय स्प्रे घेता काय?
वरून स्प्रे तर आहेतच, फुलं आहेत, सगळं आहे, पण त्याची काय आपल्याला एवढं नाव येत नाही ते.
हं. बर.
असं आहे ते पोराला माहिती.
हं, हं. आता पाण्याचं वगैरे व्यवस्थापन कसं राहतं?
पाण्याचा व्यवस्था कसा आहे ह्याला, लई बी आता या थंडीच्या दिवसात शेततळी आहे ते आपल्याकडे, लई गार पाणी असते, ती बी लई सोडून चालत नाही, मग हे असं चिरते.
हं. हं. हं.
मग एखादं पाणी चालेल ती, पण एखादं पाणी थोडं उभी जबी पाहिजे.
अच्छा. हं, हं. बरोबर. हं.
बोरचं किंवा हिरीचं मोटर चालू करून जर साठप्याचं पाणी जर तुम्ही सोडलं तर ते चिरते.
हं, हं. अच्छा.
हा, त्याच्यामुळे बी काय होतं, येल बसायचा परिणाम आहे.
हं. जर आता क्रॅकिंगचा पण तुम्ही म्हणताय फळ चिरते किंवा क्रॅकिंगचा प्रॉब्लेम येते, तर असे स्प्रे पण राहतात मार्केटमध्ये.
होय, बोरॉन कॅल्शियम वरनं बी घ्यायला लागतंय, खालनं बी सोडायला लागतंय.
नाही तुम्ही बरं, मग कॅल्शियम नायट्रेट असेल, बोरॉन असेल, त्याचा सुद्धा स्प्रे घेता तुम्ही.
कॅल्शियम नायट्रेट, बोरॉन स्प्रे घ्यायला लागतोय.
बरं. आता हे जे फळ आहे ते साधारण आप बघितलं मी, बरेचसे फळं आपले सहाशे ग्रॅम, आठशे ग्रॅम, काय काय फळ एक किलो पर्यंत गेले गेलेले आहेत.
किलो किलो पर्यंत आहेत, होय.
आता त्याची साईज वाढवायची असेल किंवा हे चांगलं हे जे क्लस्टर आले, शायनिंग आले, शायनिंग आणायची असेल आपल्या फळाला किंवा चांगली चकाकी आणायची असेल आणि मार्केटमध्ये कसं झालं पाहिजे की आडतदाराने किंवा व्यापाऱ्याने आपल्या मालाला पसंती दिली पाहिजे, तर असं काय कुठली गोष्ट करता का की ग्रेड असेल, कुठली खतं असतात किंवा हं, हं,
हा. आणि कुठली नाही, जी आहे जी आहे तीच आम्ही वापरतोय. आता दुसरी काही वापरत असतील त्याचा काही घेणं देणं नाही.
हं, हं,
दुसरं काय जरी वापरलं, तुमचं याल बसणे पडणे, त्याला अपटेक करणे, कॉम्बिनेशन करणे, खायला देणे, माल फुटणे, येल बसणे, विषय संपतोय.
हं, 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 हं,
आपला हाही रोल प्रमाण आता किती सात हजार काढला किती लिक्विड गेलं पाहिजे, पाच ते सहा किलो गेलं पाहिजे.
हं, हं. बरोबर.
तिसरी दिवशी एक दिवस आड सोडायचा सोडायचं.
हं. एक दिवसाआड सोडायचं. ते कोणते लिक्विड सोडता?
आम्ही झिरो बावन्न चौतीस, झिरो वीस साठ सुरुवातीला.
हं. सुरुवातीला.
आता कसं आहे पन्नास पन्नास आणि ती दुसरी एक आहे ते
हं. झिरो झिरो बावन्न चौतीस असेल, झिरो झिरो पन्नास असेल, हे सोडता.
पन्नास असेल. हा, आणि त्याच्या आधी म्हणजे सुरुवातीला फळं लागताना आम्ही एक एकोणीस बी सोडतो.
हं. बर.
एक एकोणीस बी याला थांबवणे, परत तेरा चाळीस तेरा बी सोडतो.
हं. हं.
ती बी येल वाढायसाठी आपलं अपट्याक होण्यासाठी त्याला अजून बी चालू आहे माझं तेरा चाळीसच्या पाच सहा दिवसात आम्ही याला सोडतो, त्याच्यामुळे ही यालावर शायनिंग आहे.
वेल वाढायसाठी. हं. अजूनही चालू आहे. हं. बर. हं, हं. आता पहिलं कटिंग चालू आहे, अजून साधारण किती कटिंग होतील आपलं?
आता माझं ह्या पहिल्या प्लॉट मधला काल एक झालाय, अजून तीन ते चार कटिंग होतील.
हं. अच्छा, तीन ते चार कटिंग मध्ये आपल्याला साधारण आतापर्यंत खर्च किती येईल आणि हं, सांगा.
चार कटिंग. खर्च खर्च साधारण मला त्याला दोन लाखाच्या आसपास खर्च येईल सात हजार काडीला.
सात हजार काडीला दोन हजार दोन लाखापर्यंत खर्च येईल.
दोन लाख खर्च हा.
हं. आणि उत्पादन किती अपेक्षित आहे तिथं?
उत्पादन त्यात तीस टनाच टार्गेट आहे आपलं, तीस ते पस्तीस टन.
तीस टन टार्गेट धरलं तर साधारण आपल्याला दर किती सरासरी ॲव्हरेज मिळेल?
सरासरी पस्तीस ते बत्तीस पकडून चालायचं या दोन्हीच्या मध्ये.
हं. तीस ते पस्तीस जरी धरलं आणि साधारण किती तीस टनापर्यंत म्हटलं तरी आकड्यात सांगायला गेलं तर किती ओढला, म्हणजे असं एक मला वाटते तीस टन आणि साधारण एक पंधरा वीस लाखापर्यंत जाईल.
हा हा, तेवढं झालं.
त्यानं जाईल. मी साधारण दोन लाख खर्च धरला आणि पंधरा ते वीस लाख रुपये उत्पन्न म्हटलं तर हे खरबूज पीक परवडण्यासारखं आहे.
परवडण्यासारखं आहे, पण याला सांभाळणं तितकंच महत्वाचं आहे, लहान मुलासारखं.
हं, हं. अगदी सुरुवातीपासून.
सुरुवातीपासून दोन तास तर शेतात आपल्या फिरलं पाहिजे प्लॉटमध्ये.
बर.
आणि ह्याचा जी बिमारी आहे म्हणजे आजार आहे, रोग आहे, ते तुम्हाला इथनं दिसत नाही.
हम्म. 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 हम्म.
त्याला असं पानवाकड करून बघायला लागतं.
हम्म. रोज त्या झाडाशी बोललं पाहिजे.
हा, बोललं पाहिजे. ह्याला असं बघायला लागतंय.
हम्म.
याचा रोग वरनं कळत नाही आपणाला, याचा रोग खालना आहे.
हम्म.
तुमची कीड असो, आळे असो, बुरी असो, काय बी असो, बुरशी असो, खालनं बघायला लागतं.
बरोबर. हम्म. आता तुम्ही स्वतः असेल किंवा तुमच्या बरोबर तुमचं सहकुटुंब असेल किंवा चिरंजीव असेल, तर शेतीमध्ये तुम्ही कष्ट करता.
हा, कुटुंब. हा हाय, मालकी नाही ते. हा, दोघच.
हम्म.
दोन मुली शाळेला जातात, एक दुकानला आहे कलकत्त्याला.
हम्म. बर. अच्छा.
ही मंडळी आहे आमची.
बर.
ही दोघच आम्ही अंगछाप, <laughs> शाळा नाही काय नाही, पहिल्यापासून शीट ती.
हम्म. हम्म. अगदी पहिल्यापासूनच शेतीमध्ये आहे. मग आता खरबुजाबरोबर डाळिंब असेल, आंबा असेल, हे करतच राहत आहे.
हा, आता खरबूज गेलं का डाळिंबाचं चालू झालं आपलं.
हम्म. बर बर बर.
याचं खात बीत घालणे सगळं ओके करून मेच्या दहा तारखेला बाग धर.
हम्म, हम्म. हम्म. आता हे खरबूज पीक किती वर्षापासून घेत आहे?
दोन वर्ष झाले.
दोन वर्ष झाले.
हम्म.
हम्म, हम्म.
सहा हजार काडी होती यात गेल्या वर्षी.
हम्म.
बावीस टन माल गेला आपला.
गेल्या वर्षी किती गेला?
बावीस टन, सहा हजार काडीत.
मग आत- मग आता साधारण किती आलं उत्पादन?
उत्पादन तरी बी माझं नऊ लाख रुपये झालं गेल्या वर्षी.
नऊ लाख झालं गेल्या वर्षी.
हा, नऊ लाख, नऊ साडे.
आणि मार्केट कसं भेटलं होतं?
मार्केट मला बावन्न रुपयाने भेटलं होतं. दोन दो हा दोन दोन लॉट घालवलं.
दोन वेळेस. हम्म, दिल्ली मार्केटला.
बावन्न, हा, दिल्ली मार्केट.
आता आजचा हे हे सुद्धा माल आहे आपला खरबूजचा, हे सुद्धा तुम्ही दिल्ली मार्केटलाच पाठवता.
हा, दिल्ली मार्केटला.
आता ह्याचं कसं राहतं, म्हणजे इथून कसं ट्रान्सपोर्ट वगैरे तुम्ही स्वतः करता?
ट्रान्सपोर्ट, हा, ट्रान्सपोर्ट काय ट्रान्सपोर्ट असते सांगोल्यात.
हम्म.
ट्रान्सपोर्टच्या गाड्या असतात, तर ते नेऊन सोडायचं.
हम्म.
ट्रान्सपोर्टची माणसं असते ती बिल्टी बनवणे, तिथनं गाडीत आपल्या भरणे, तिथून नेऊन हे करणे, लोड करा त्या गाडीत लोडिंग करणे, त्यांचं ती करते, त्याचा काही विषय नाही.
हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म, हम्म. तिथून नेणे आणि तिथून डायरेक्ट. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
बिल्टी बनवली तर ते आपण ज्या नावानं पाठवले तर त्या अडतीला खाली होते मार्केटला, दिल्ली मार्केटला ज्या नावानं पाठवले.
हम्म. अच्छा, दिल्ली मार्केटला खाली होतं. हम्म.
आपलं नाव बॉक्सवर असतेच आणि त्याचं बी नाव असते इथे बिल्टी बनवली का.
हम्म, हम्म. हम्म. मग तिथे एकदा झाले आडत सोय झाली, म्हणजे दर आपला ठरला की ते आपोआप पेमेंट परत आपल्याला.
पेमेंट आपोआप आपणाला लगे पाठवून टाकते ती, आज तुमचा माल असा गेला, त्या रेटने गेला.
हम्म. अच्छा. हम्म, हम्म. हम्म, हम्म. तर अच्छा, तर एकंदरीत अ, शेतकरी प्रगतशील शेतकरी आहेत, कडलास गावातीलच आहेत गायकवाड म्हणून.
हम्म.
गेले बऱ्याच वर्षापासून शेतीमध्ये ते नवनवीन प्रयोग करत असतात आणि खरबूजमध्ये सुद्धा गेले दोन तीन वर्षापासून चांगल्या पद्धतीने ते उत्पादन घेतात. आणि साधारण प्रति एकरी म्हटलं तरी एक ठराविक खर्च केल्यानंतर साधारण दीड लाख दोन लाख खर्च केला बॉबी या व्हरायटीमध्ये, आणि नाही म्हटलं तरी ती एकरी साधारण पंचवीस टनापर्यंत तीस टनापर्यंत चांगलं उत्पादन घेतात. आणि फळाची साईज सुद्धा साधारण पाचशे ते एक किलोपर्यंत इतकी फळाची साईज घेतात. आणि हे जे फळ आहे ते मार्केट दिल्ली मार्केटला वगैरे ते पाठवत असतात आणि त्याच्या माध्यमातून चांगलं उत्पादन घेत असतात. आणि त्याचबरोबर जे वेगवेगळ्या किडींचा, रोगांचा किंवा मधमाशीचा वावर वाढायसाठी ते वेगवेगळे नैसर्गिक आणि त्याचबरोबर तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन चांगलं विक्रमी उत्पादन घेण्याचं त्यांच्या नावावरती विक्रम आहे. तर एकंदरीत गायकवाड साहेब खूप चांगल्या पद्धतीने उत्पादन घेत असतात. तर सर्व शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून जरूर सांगा. आणि ज्याही शेतकरी बांधवांनी अजूनही आपल्या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर त्या शेतकरी बांधवांनी जरूर सबस्क्राईब करावे. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.